अवैध रेती वाहतुकीवर उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड आणि त्यांच्या पोलीस पथकानं धडक कारवाई करत एक ट्रॅक्टर आणि ट्रॉलीसह तब्बल तीन लाख तीन हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या कारवाईमध्ये दोन आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्राप्त झालेल्या माहितीनुसार सोमवारी एकतीस मार्च रोजी रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड हे त्यांच्या पोलीस पथकांसह कन्हान परिसरामध्ये पेट्रोलिंग करत असताना बोरी सिंगोरी शिवारातून येणारा ट्रॅक्टर आणि ट्रॉली संशयास्पदरित्या जात असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलंय. पोलिसांनी वाहनाला अडवून तपासणी केली असता त्यात मोठ्या प्रमाणात रेती आढळून आली आहे. वाहन चालक अक्षय तिमाजी चांदे वालुके, वय वर्ष पंचवीस, राहणार बोरी सिंगोरी आणि वाहन मालक राहुल देविदास येरणे, वय वर्ष एकतीस, राहणार बोरी सिंगोरी यांना विचारणा केली असता त्यांच्याकडे रेती वाहतुकीची कोणतीही वैध कागदपत्रे किंवा रॉयल्टी नसल्याचं उघड झालंय. त्यामुळे पोलिसांनी तातडीने कारवाई करत एक ब्रास रेतीची किंमत तीन हजार रुपये तर ट्रॅक्टर व ट्रॉलीची किंमत तीन लाख रुपये असा एकूण तीन लाख तीन हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी सरकारतर्फे फिर्यादी पोलीस कर्मचारी राजेंद्र मारबते यांच्या तक्रारीवरून आरोपी वाहन चालक व मालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड आणि पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कन्हान पोलीस करीत आहेत. कन्हान शहरात आणि ग्रामीण भागात गेल्या काही दिवसांपासून अवैध रेती वाहतुकीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली असून पोलीस प्रशासन यावर सातत्यानं कारवाई करत आहे. या कारवाईमुळे अवैध रेती माफियांचे धाबे दणाणले असून त्यांच्यावर वचक बसण्याची शक्यता आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावनकर, कन्हान, नागपूर. रामटेक विधानसभा क्षेत्राचे लाडके आमदार, शेतकरी नेते, दिलदार व्यक्तिमत्व, विकास पुरुष, महाराष्ट्र राज्याचे वित्त, नियोजन, कृषी, मदत व पुनर्वसन, विधी व न्याय कामगार राज्यमंत्री तथा गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री माननीय नामदार श्री आशिषजी जयस्वाल यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक कमलेश शरणागत, उपजिल्हा प्रमुख नागपूर व संपूर्ण शरणागत परिवार.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.